आजचा निकाल तसं काही लय अपेक्षित राहील अशातलं काही वाटण्यासारखी काही परिस्थिती दिसत नाही, कारण की हा राजकीय निकाल आहे आणि राजकीय खुर्चीवर बसलेले जे अध्यक्ष आहेत नार्वेकर साहेब, ते कशा पद्धतीचा निकाल देईल हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, देशाच्या जनतेला माहिती आहे. त्याच्यामुळे यांच्याकडून लय मोठी अपेक्षा आम्हाला आहेच नाही. अपेक्षा आहे ती सुप्रीम कोर्ट आणि त्याच्यापेक्षाही मोठं कोर्ट म्हणजे जनतेचं कोर्ट. ज्यावेळेस सार्वत्रिक निवडणुका लागतील त्यावेळेस ह्या राज्यातल्या जनतेला ठरवायचं आहे की शिवसेना ही ठाकरेंची आहे का नाही, शिवसेना ही सर्वसामान्यांसाठी झगडणारी जी बाळासाहेब ठाकरेंनी उभी केलेली आहे तिच्या माध्यमातून जे आम्ही सगळेजण कार्यकर्ते काम करतो, याचं भवितव्य हे सर्वसामान्य जनतेच्या हातात राहणार या महाराष्ट्राच्या. त्याच्यामुळे हे लोकांना ठरवू द्या. आता हे काय ठरवतील अशातली काही परिस्थिती दिसत नाही. त्याच्यामुळे ह्या निकालाकडून आम्हाला तशा काही मोठ्या अपेक्षा आहेत.
आता या निकालावरती समजा असं तुम्ही मानतात का की भाजपनी मॅनिप्युलेटेड केला किंवा हा निकाल?
100% काही सांगायची गरज थोडी आहे. ज्या पद्धतीने अध्यक्ष नार्वेकर काल परवा भेटायला जातात, सगळ्या वृत्तपत्रामध्ये येतात, पेपरमध्ये येतं, एवढी मोठी गंभीर दखल या देशाने घेतली की उद्याच्या काळात जे प्रादेशिक पक्ष यांचं अस्तित्व राहणार आहे का नाही, म्हणजे दुसऱ्या पक्षांनी काम करायचं का नाही याची ठरवण्याची ही खरं तर वेळ आलेली आहे. आणि ज्या पद्धतीचं गेल्या 14 महिन्यापासून जो टाइमपास लावलेला आहे, जी वेळ काढूपणा चालू आहे, याच्यामध्ये सातत्याने तारखेवर तारीख, आज मी सकाळी निकाल देऊ शकत होते, संध्याकाळी द्यायची वेळ सुरू झाली. आणि मग याच्यातून असं दिसतं की यांना फक्त पुढं चल पुढच्या वाड्यात, म्हणजे फक्त पुढं पुढं नेऊन ही टर्म संपवायची आणि हे असंच चालू ठेवायचं, अशा पद्धतीचा हा लोकशाहीला मारक किंवा जे छोटे पक्ष आहे त्यांच्यासाठी ही धोक्याची घंटा आहे.
आता आगामी काळात निवडणुका आहे, तर काय आता ठाकरे गटाची काय रणनीती असेल?
आगामी काळात निवडणुकामध्ये जनताच ही निवडणूक हातात घेईल. ज्या पद्धतीचं पक्ष फोडायचं पाप खरं तर या विरोधकांनी केलेलं आहे, त्याच्यानंतर पक्ष फोडला तर फोडला, चिन्ह देऊन टाकलं, पक्ष दिला आणि आता सर्व म्हणजे शिवसेना हे नावच संपवायचं ठाकरेपासून किंवा ठाकरे आणि शिवसेना ही वेगळं होऊ शकत नाही, हे येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनता त्यांना दाखवून देईल.
अध्यक्षांनी दिलेला निर्णय तुम्हाला मान्य आहे?
नाही, अध्यक्ष आता निर्णय वाचतायत, पण त्यांनी ज्या पद्धतीची सुरुवात केलेली आहे त्याच्यावरून असं वाटतं की हे मॅच फिक्सिंग आहे, याच्यामुळे काही लय मोठ्या अपेक्षा काही राहतील असं काही वाटत नाही. तसे प्रथमदर्शनी तर तसंच दिसतंय सगळं.
शिवसेनेची जी स्थापना झाली होती त्या स्थापनेपासून त्या स्थापनेनंतर पक्षाची जी घटना निवडणूक आयोगाकडं रजिस्टर केलेली होती, त्या रजिस्टर केलेल्या घटनेमध्ये 2018मध्ये जे बदल केलेले होते ते बदल चुकीच्या पद्धतीने केले असं अध्यक्षांनी, विधानसभा अध्यक्षांनी सांगितलेलं आहे. आणि एकनाथ शिंदे आणि त्यांचे जे 16 आमदार हे पात्र ठरवलेले आहेत, ते संपूर्ण जी पक्षाची घटना आहे त्या घटनेचं संपूर्ण विवरण त्यांनी निकालपत्रामध्ये दिलेलं आहे आणि वाचून दाखवलेलं आहे. त्यामुळे यामध्ये काही फेरफार झालं किंवा काही राजकीय दबाव असं मला काही वाटत नाही.
ठाकरे गटाकडून सकाळीच आरोप करण्यात आला होता की निकाल हा पूर्णपणे फिक्स आहे, त्यावर काय वाटतं?
आता निकाल लागण्याआधीच निकाल फिक्स आहे असं म्हणणं म्हणजे जी खरी घटना काय आहे ते त्यांना पण माहिती आहे आणि कायद्याच्या बाहेर, कायद्याच्या चौकटीत राहून हा निकाल दिलेला आहे. कायद्याच्या बाहेर कुठला निकाल दिलेला आहे असं मला काही वाटत नाही. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी मागील मुख्यमंत्री झाल्यापासून जे जनतेसाठी काम केलेलं आहे ते अत्यंत प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. 24/7 काम करण्याचा त्यांचा आवाका हा संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेला आहे. अत्यंत चांगले निर्णय त्यांनी या त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात घेतलेले आहेत. त्यात विशेष करून खरं पाहिलं तर वैद्यकीय मदत कक्ष, शेतकऱ्यांना वेगवेगळ्या पद्धतीने देण्यात आलेल्या मदती आणि औद्योगिक जे वेगळं धोरणं अवलंबलेले आहे. नगरमध्ये एक नवीन MIDC त्या ठिकाणी नगरमध्ये दिलेली आहे आणि ह्या निकालाची जी प्रतीक्षा होती तर आज तो निकाल लागलेला आहे आणि उर्वरित जो कार्यकाल आहे त्या कार्यकालामध्ये अत्यंत जोमाने आणि ताकदीने एकनाथजी शिंदे साहेब पुढे काम करतील असं मला वाटतं.
निकालानंतर ठाकरे गट आक्रमक झाला असून त्यांनी आता पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टात जाण्याचा निर्णय घेतलाय.
खरं पाहिले तर न्यायदेवतेकडं प्रत्येकाला त्यांचा न्याय मागण्याचा अधिकार असतो. न्यायदेवतेने यापूर्वीही जे निकाल दिलेले आहेत ते आपण पाहिलेले आहेत आणि जर त्याच्यात काही वाटत असेल तर कुठल्याही प्रकरणामध्ये लोअर कोर्ट, जिल्हा court, high court, supreme court या सगळ्या प्रक्रिया आहेत. ती आपली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिलेली आहे त्या घटनेला धरून आहेत, त्यामुळे त्यांना तो अधिकार आहे आणि त्यांनी तो त्याचा वापर ते करणार.